नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. घराच्या वाटणीतून निर्माण झालेल्या वादातून तरुणाचा खून, बाप भावाविरुद्ध गुन्हा दाखल. भडगाव तालुक्यातील बाळद खुर्द येथे घराच्या वाटणीवरून झालेल्या वादातून बाप आणि भावाने मिळून एका तरुणाचा निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ही घटना 8 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजेच्या सुमारास घडली असून या प्रकरणी दोघा संशयितांना पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणी भडगाव पोलीस ठाण्यात सुनील लोटन पाटील, वय 54, व्यवसाय शेती, पोलीस पाटील, राहणार बाळद खुर्द यांनी फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीतून नमूद केल्याप्रमाणे बाळू राजेंद्र शिंदे नाईक, वय 26, राहणार बाळद खुर्द यांनी घराच्या वाटणीमध्ये अधिक हिस्सा मागितल्याच्या कारणावरून वाद निर्माण झाला होता. या वादातून संशयित आरोपी राजेंद्र रामचंद्र शिंदे, वय 48 आणि त्याचा मुलगा भारत राजेंद्र शिंदे, वय 22, राहणार बाळद खुर्द या दोघांनी मिळून बाळू शिंदे याच्यावर आधी शिवेगाळ केली. त्यानंतर धक्काबुक्की करत लाथाबुक्क्याने बेदम मारहाण केली. त्यानंतर दोघांनी हातात लाकडी दांडके घेऊन बाळूच्या चेहऱ्यावर आणि छातीवर वार केले. या जब्बर मारहाणीत बाळू शिंदे गंभीर जखमी झाला आणि त्याच्या घटनास्थळीच मृत्यू झाला. गावात या घटनेमुळे मोठा तणावाचं वातावरण निर्माण झालं. या घटनेबाबत भडगाव पोलीस ठाण्यात दोन्ही आरोपीविरुद्ध भारतीय दंड संहिता कलम 103(1), 115(2), 352(3), 5 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी तात्काळ कारवाई करत दोघांनाही अटक केली. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश मस्के आणि पोलीस कॉन्स्टेबल महेंद्र चव्हाण हे करीत आहेत. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून घरगुती वादाचे हाणामारी आणि खुनात रूपांतर होणे हे चिंतेची बाब आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.